डॉक्टर किंवा हॉस्पिटल म्हटलं की लगेच आपल्या डोळ्यासमोर एक क्रॉस येतो, पण प्रत्येक क्रॉसचं वेगळं महत्त्व असतं. आज 8 मे, आंतरराष्ट्रीय रेड क्रॉस दिवस, मानवतेचं खरंखुरं प्रतीक. रेड क्रॉस या संघटनेची स्थापना हेनरी डहंट यांनी 1863मध्ये केली. युद्धात जखमी सैनिकांसाठी मदतीचं हे नेटवर्क आज संपूर्ण जगभर कार्यरत आहे. पण कधी लक्षात आलंय का, मेडिकल क्षेत्रात वेगवेगळ्या क्रॉस चिन्हांचा वापर होतो? चला तर जाणून घेऊया. रेड क्रॉस हे आंतरराष्ट्रीय रेड क्रॉस संस्था आणि युद्धाच्या वेळी आपत्कालीन सेवांसाठी असते. कोण वापरतं? तर रेड क्रॉस सोसायटी आणि आर्मी मेडिकल युनिट्स याचा वापर करतात. ग्रीन क्रॉस हे औषध विक्री, फार्मसी आणि वैद्यकीय स्टोअरसाठी असते. कोण वापरतं? तर मेडिकल शॉप्स आणि फार्मसिस्ट याचा उपयोग करतात. ब्ल्यू क्रॉस हे आरोग्य विमा सेवा आणि पशुवैद्यकीय संस्थांसाठी असते. कोण वापरतं? तर विमा कंपन्या आणि वेटरनरी हॉस्पिटल्स याचा उपयोग करतात. व्हाईट क्रॉस हे प्राथमिक वैद्यकीय मदत व प्रायव्हेट हेल्थ सेवेसाठी असते. मग कोण याचा उपयोग करतात? तर खाजगी हॉस्पिटल्स आणि क्लिनिक याचा वापर करतात. अमेझिंग फॅक्ट्स म्हणजे रेड क्रॉस ही जगातील एकमेव संघटना आहे जिने नोबल शांतता पुरस्कार 3 वेळा जिंकला. रेड क्रॉस डे म्हणजे केवळ एक दिवस नव्हे, तर एक मानवतेसाठी आपली जबाबदारी आहे. जग बदलायला मोठं काही करायची गरज नाही. कधी कधी फक्त माणूस होणं देखील पुरेसं असतं. आज रेड क्रॉस डे निमित्त एक छोटा पण मोठा निर्णय घेऊया. जिथे शक्य असेल तिथे मदतीचा हात पुढे करूया.